एखादा पराभव झाला की खापर EVM वर फोडायचं आणि लोकसभेला जर विजय झाला होता मग त्यावेळेला EVMचा मुद्दा कसा काय आला नाही किंवा त्यावेळेला EVM बरोबर होतं आणि आता पराभव झालाय तर EVM लगेच चुकीचं झालं. तर अशा पद्धतीची दुटप्पी भूमिका ही लोकांनाही आवडत नाही. एकदा लोकांनी तुम्हाला जनतेने निवडून दिल्यानंतर किंवा एकदा जनतेने जो काही कौल आहे तो दिल्यानंतर काही ना काही कुचपटं काढून किंवा मुद्दे काढून त्याच्यावर काही चर्चा करण्यात पॉईंट नसतो. उलट जे जे निवडून आलेले आहेत त्यांनी त्यांनी आपापल्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये कामं सुरू करायची असतात. त्याच्यामुळे एखादा पराभव झाला की खापर EVMवर फोडायचं आणि लोकसभेला जर विजय झाला होता मग त्यावेळेला EVMचा मुद्दा कसा काय आला नाही किंवा त्यावेळेला
बोलण्यासाठी Aditi Tatkare आहेत. ताई, काय सांगाल, आज विरोधकांनी जे काल शपथविधी घेण्यासाठी नकार दिला होता, मात्र आज त्यांनी शपथ घेतलेली आहे.
नाही, स्वाभाविकरित्या विधानसभेमध्ये निवडून आल्यानंतर शपथ ही सदस्यपदाची घ्यावीच लागत असते. त्याच्यामुळे शेवटी आज लोकशाहीच्या मंदिरामध्ये आपण येत असतो, त्यामुळे विरोध काही मुद्द्यांवर कमी जास्त हा राहत असतो. पण विधानसभेचे सदस्य म्हणून तर 2 दिवस शपथविधीचा कार्यक्रम होता, तर त्यांनी कालच्या ऐवजी ती आज घेतली असेल.
नक्कीच EVM मधील देखील मोठे प्रश्न उपस्थित होताना पाहायला मिळतात. शरद पवार देखील तिकडे गेलेले आहेत.
नाही, एकदा लोकांनी तुम्हाला जनतेने निवडून दिल्यानंतर किंवा एकदा जनतेने जो काही कौल आहे तो दिल्यानंतर काही ना काही कुचपटं काढून किंवा मुद्दे काढून त्याच्यावर काही चर्चा करण्यात पॉईंट नसतो. उलट जे जे निवडून आलेले आहेत त्यांनी त्यांनी आपापल्या पद्धतीनं मतदारसंघामध्ये कामं सुरू करायची असतात. त्याच्यामुळे एखादा पराभव झाला की खापर EVMवर फोडायचं आणि लोकसभेला जर विजय झाला होता मग त्यावेळेला EVMचा मुद्दा कसा काय आला नाही किंवा त्यावेळेला EVM बरोबर होतं आणि आता पराभव झालाय तर EVM लगेच चुकीचं झालं. तर अशा पद्धतीची दुटप्पी भूमिका ही लोकांनाही आवडत नसते.
नक्कीच याच मुद्द्यावरून काल शरद पवार देखील आकडे चांगली होती. आणि नक्कीच या होत्या Aditi Tatkare आणि त्यांनी EVM बद्दल जे आहे ते आपलं मत व्यक्त केलेलं आहे.
Thank you.
कॅमेरामॅन हर्ष कांबळे सर, रणजित इंगळे, Lokmat, Mumbai.